महापुरुषांच्या विरोधात बोलणाऱ्यांना आळा घालण्यासाठी कायदा होणार, खासदार उदयनराजे भोसले. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यातील अपप्रवृत्ती छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या विरोधात उलटसुलट चर्चा करून चुकीचा इतिहास पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा अपप्रवृत्तींना आळा बसावा यासाठी केंद्र सरकार लवकरच कायदा तयार करणार असून येत्या काही दिवसात त्याची अंमलबजावणी सुरू होणार असल्याची माहिती सातारचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी दिली आहे.
नेमकं काय चर्चा झाली?
आजचा योग बघा ना, म्हणजे आता अजून समितीचं जी
मग मुंबईवर जाईल.
जी नेमण्यात आलेली आहे त्यांचं त्यांच्या चर्चा चालली तारखेची, की नेमकं छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शपथ घेतली होती रायरेश्वर गडावर, जनरली आजच तिथं ते संपूर्ण तिथं पूजा अर्चा केली जाते. एखादं थोडंफार पुढं मागं असू शकतं, पण मात्र या अगोदर देखील जे काय पोस्टल कवर्स, पोस्टल स्टॅम्प्स जे प्रसिद्ध करण्यात आले होते, प्रकाशित करण्यात आले, ते आजच्याच दिवशीच करण्यात आले होते. आणि आज नेमकं सोमनाथ मंदिर जे आहे, आज त्यांचे श्री श्री रविशंकरांचे जे जे संपूर्ण त्यांचं त्यांची इंटरनॅशनल संपूर्ण त्यांचं सगळं स्तरावरती जे गुरुजी बघतात, हे त्यांचं लोकांना पर्यंत त्यांचं संपूर्ण पोचवण्याचं काम करतात संपूर्ण त्यांचे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून. आज सोमनाथ मंदिर जे मोहम्मद गझनीने त्या काळात नासधूस केली होती आणि एक शंभर वर्षानंतर च्या काळानंतर कालावधीनंतर आज तेच संपूर्ण जे तुकडे झालेले होते ते सगळे तुकडे आज आज या ठिकाणी आणण्यात आलेले आहे. आणि त्यात कुठलंही आयर्न असा आयर्नचं प्रपोर्शन नाही आहे, एकदम थोडं किंचित आहे. आणि जनरली आपल्याला माहीत आहे लुचंबक म्हणलं की एंडिंगला असतं ना, नॉर्थ पोल साऊथ पोल, तसं नाही आहे, मधल्या भागी आणि बरंचसं त्याच्यातून हे म्हणजे त्या काळात जे काय मिटिओराईट ज्याला आपण म्हणतो, म्हणजे दुसऱ्या म्हणजे गॅलेक्सीमधनं जे काय
Bureau report, S B N Marathi, Satara.